सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
धरणीगर्भसम्भुतं विद्युत्क्रांतिसमप्रभं कुमारं च शक्तिहरं च मंगळं प्रणमाम्यहम्. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे द्वारका निवासी आहोत. द्वारकेमध्ये कृष्णधाम यात्रेमध्ये आपण थांबलेलो आहोत आणि त्यामध्ये द्वारकेमध्ये रोज काय काय चाललंय, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाची बातमी आहे की आता रुक्मिणी आणि श्रीकृष्ण परमात्मा यांचा पहिला मुलगा जन्माला येणार आहे, जे प्रद्युम्न महाराज असणार आहेत. आणि द्वारकेमध्ये इतकं आनंदाचं वातावरण आहे की आता प्रत्येकजण त्या क्षणाची वाट बघतोय आणि त्या क्षणाची वाट बघत असताना जो तो हा प्रयत्न करतोय की देवांकडनं काही करावं, देव काय म्हणतायत, देवांच्या मनात काय विचार आहेत, अशी प्रत्येकाची भावना आहे. परंतु देव हल्ली कुणाला जास्त भेटत नाही आहेत. श्रीकृष्ण परमात्मा जास्त कुणाला म्हणजे की प्रत्येक ठिकाणी असं एरवी जसे भेटत होते द्वारकेमध्ये तसे भेटत नाही आहेत, का तर देव द्वारकेच्या बाहेर जास्त कालावधी आहेत. आणि त्या कालावधी असताना अनेक उत्तम प्रसंगामध्ये ते वेळोवेळी जाऊन आता पांडवांची भेट घेत आहेत. का तर पांडवांना आपली बहीण आता त्या ठिकाणी दिलेली आहे. द्रुपद राजांनी माझ्यावरती विश्वास ठेवून त्या स्वयंवरामध्ये तुम्हाला पूर्णपणे पाचारण केलं आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या स्वयंवरामध्ये द्रौपदीचा पूर्णपणे म्हणजे की ते स्वयंवर जिंकलेलं आहे, तिचा स्वीकार केलेला आहे. तेव्हा आता तिच्या संपूर्ण संसारामध्ये अलबेल ठेवणं हे माझं काम आहे आणि तुम्ही या ठिकाणी असे इथे भटकत असताना प्रत्येक वेळेला त्यांना काहीतरी मार्गदर्शन करणं, त्यांच्यामधला पुरुषार्थ जागृत करणं आणि कुठेतरी कुंतीची भावना बाजूला सारून त्यांना पुन्हा एकदा हस्तिनापुराकडे आणणं हे देवाचं पूर्णपणे काम आहे. देव काही वेळेला स्वर्गामध्ये जात आहेत, तिथे पूर्णपणे म्हणजे की राजसभा आहे, तिथे त्या ठिकाणी पूर्णपणे ते इंद्राशी सभा करतायत, इंद्राशी पूर्णपणे त्यांच्या सभा चालू आहेत. त्याचबरोबर सगळ्या देवांचं त्या ठिकाणी काही ना काही एक वेगळ्या प्रकारची खलबत जशी आपण म्हणतो तशी खलबतं त्या ठिकाणी रचली चालली आहेत, परंतु ती सृष्टीच्या उद्धारासाठी केली जात आहेत. ती सगळी खलबतं कुठलीही राजकारणाची नाही आहे, तर ती ह्या पृथ्वीला आणखीन कसं सुंदर करता येईल, कसं पूर्णपणे सुरक्षित करता येईल ह्याकरता चाललेली आहेत. आणि देव आता त्याच्यामध्ये प्रचंड प्रत्येक गोष्टीमध्ये अडकून राहिलेले आहेत, प्रचंड त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी व्यस्त झालेले आहेत. आणि देव कधी स्वर्गामध्ये असतात तर कधी पांडवांच्या ठिकाणी असतात. आज पांडवांच्या ठिकाणी देव असताना त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला असे काही ना काही प्रसंग आहेत. पुढे द्रौपदीचा स्वीकार हा पाची पांडवांनी केलेला असल्यामुळे ती पांचाळ देशाची नगरी होती आणि बरोबर 5 जणांमुळे ती पांचाली म्हणून आता त्या ठिकाणी संबोधली जाते. आणि ते असताना आता कुठेतरी श्रीकृष्ण परमात्मा हे त्यांना पूर्णपणे त्यांच्या मनावरती रुजवण्यामध्ये आता त्यांना यश लाभलेलं आहे की तुम्ही पंडूपुत्र आहात, ह्या हस्तिनापुरामधले तुम्ही सुद्धा वारस आहात आणि या वारसा हक्काने तुम्हाला काही ना काही त्या ठिकाणी मालमत्ता मिळायला पाहिजे. बघा, आपण स्वकमाईची मालमत्ता जशी सोडायची नसते तशी आपल्या वडिलांची मालमत्ता सुद्धा सोडायची नसते. आज तुमच्या वडिलांनी त्या ठिकाणी भोग दिलेला आहे, तुमच्या वडिलांच्या नशिबाने ती आहे आणि तुमच्या वडिलांचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ती स्वीकार करायला पाहिजे. का तर पंडू राजा आता अस्तित्वात नाही आहे आणि ते अस्तित्वात नसताना तुम्ही पुत्रच त्याचा पूर्णपणे स्वीकार करायला पाहिजे.
या सगळ्या मानसिकतेने कुठेतरी कुंतीला समजावून सांगत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतायत की कुंती म्हणजे आत्या, तू माझ्यावरती थोडा विश्वास ठेव आणि पुन्हा यांना घेऊन हस्तिनापुराकडे चल. यांच्या जीवाला कुठलाही धोका होणार नाही याची मी तुला पूर्णपणे खात्री देतो. मी अगदी डोळ्यामध्ये तेल घालून त्यांचं संरक्षण करीन, प्रत्येक वेळेला त्यांच्याबरोबर असेन, कुठलाही कठीण प्रसंग त्यांच्यावरती येऊन देणार नाही. तू फक्त एक काम कर की यांना घेऊन त्या ठिकाणी पूर्णपणे हस्तिनापुरामध्ये, जेव्हा तू हस्तिनापुरामध्ये येशील त्यावेळेला मी सुद्धा तिथे असेन आणि हस्तिनापुरामध्ये हे आल्यानंतर मी कौरवांकडे वदवून घेईन की त्यांना पूर्णपणे या ठिकाणी व्यवस्था त्यांची केली जाईल, त्यांना राज्यामधला काही भाग मिळेल आणि या सगळं होईस्तोवर मी पूर्णपणे हस्तिनापूर सोडणार नाही, तुझ्या मुलांना त्यांचा अधिकार प्राप्त करून दिल्याशिवाय कुठेही जाणार नाही. आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेला सांगतायत त्यावेळेला त्यांचं आकर्षण इतकं प्रचंड आहे की पहिल्याच भेटीमध्ये पांडव पूर्णपणे हे सांगून म्हणजे की पूर्णपणे त्यांना वचनबद्ध झालेले आहेत की आम्ही तुम्हाला वचन देतो की आम्ही हस्तिनापुरामध्ये जाऊ आणि आमच्या वडिलांचा हिस्सा मागू. त्याचबरोबर आता कुंती तयार झाली आहे. कुंती त्यावेळेला म्हणते की हे खरं आहे की पंडू राजा कर्तृत्ववान होते आणि 100% त्यांचा हिस्सा जो आहे तो वडिलोपार्जित हिस्सा म्हणून या मुलांना मिळालाच पाहिजे आणि याकरता निश्चितपणे जर तुम्ही आहात तर मी या ठिकाणी पोचते आणि हस्तिनापुरामध्ये यांना घेऊन येते. आता हस्तिनापुरामध्ये हे पाची पांडव, त्याचबरोबर म्हणजे की कुंती आणि द्रौपदी यांचं सगळ्यांचं आगमन होणार आहे आणि यांचं आगमन व्हायच्या अगोदर भगवान श्रीकृष्ण परमात्मा हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत. हस्तिनापुरामध्ये आलेले असताना भगवान श्रीकृष्णांचं स्वागत होतंय. कौरव जरी असले तरी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रत्येक व्यक्ती मानणारी होती. प्रत्येकाला माहिती होतं की हे अलौकिक आहेत, हे खूप अमूल्य आहेत आणि आज ते जर आपल्याकडे आले तर साक्षात देव आपल्याकडे आलेले आहेत. आणि त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा हस्तिनापुराच्या वेशीवरती आहेत आणि हस्तिनापुराच्या वेशीवरती असताना नारद मुनी हस्तिनापुरामध्ये त्यांच्या अगोदरच त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि राजदरबार भरलेला आहे. आणि राजदरबार भरलेला असताना धृतराष्ट्राला ते समजावून सांगतायत की बघ, श्रीकृष्ण परमात्मा या ठिकाणी येतोय आणि तो 100% येतोय म्हणल्यामध्ये हस्तिनापुरामध्ये काही अलबेल असणार नाही, हस्तिनापुरामधली परिस्थिती काहीतरी बिकट होणार आहे आणि राजा तू आता व्यवस्थित निर्णय घे. आता तू जो निर्णय घेशील तो संपूर्ण कौरव कुळाचा एकतर उद्धार करणारा असेल, नाहीतर संपूर्ण कौरव कुळाला पूर्णपणे बर्बाद करणारा असेल. आज धृतराष्ट्र नारद मुनींचं सगळं बोलणं ऐकतायत, परंतु आज धृतराष्ट्रामध्ये सुद्धा कुठेतरी अहम निर्माण झाला आहे, कुठेतरी गर्व आहे की हे 100 कौरव आहेत, हे 100 कौरव असताना हस्तिनापुराला कुठल्याही प्रकारची भीती नाही. माझे 100 पुत्र हे हस्तिनापुराचं तर रक्षण करतीलच, माझ्या राज्याचं सुद्धा रक्षण करतील आणि पूर्णपणे प्रत्येक ठिकाणी न्याय व्यवस्थेने वागतील, प्रत्येक ठिकाणी चांगलं राज्य करण्याचा प्रयत्न करतील आणि ते यशस्वीसुद्धा होतील. त्यामुळे आज धृतराष्ट्रच नारदांना सांगतायत की तुम्ही काळजी घेता ती बरोबर आहे, तुमचं काम आहे काळजी घेणं, कारण तुम्हाला मृत्यूलोक तेवढं प्रिय आहे आणि मृत्यूलोक प्रिय असल्यामुळेच तुम्ही मला ही पूर्णपणे जाणीव करून देताय. पण श्रीकृष्ण परमात्मा जरी या ठिकाणी आले आणि आणखीन कोणी या ठिकाणी आलं तरी ह्या पूर्णपणे म्हणजे की हस्तिनापूर नगरीमध्ये कुठल्याही प्रकारचा विकल्प होणार नाही. ही हस्तिनापूर नगरी जशी आहे तशी संकल्पित राहील, ही वाढेल परंतु कमी होणार नाही. इथे प्रत्येक व्यवस्था ही सुंदर असेल, चांगली असेल. तुम्ही निश्चिंत राहा आणि तुम्ही ज्या ठिकाणून आलात त्या ठिकाणी तुम्ही प्रस्थान ठेवा. नारद मुनी म्हणतात की बघ, मला कोणी यांना बोलवत नाही आणि कोणी मला जासुद्धा सांगत नाही. मी न बोलवता या ठिकाणी आलोय तुम्हाला सावध करण्याकरता. मी तुमच्या सांगण्याप्रमाणे जातोय, पण तुम्ही सावध राहा. ह्याच्या पुढच्या घटनेमध्ये तुम्ही सावध असाल तरच प्रत्येक गोष्ट होईल. त्यांच्या बोलण्याचा जो विषय आहे तो बोलण्याचा विषय फक्त संजयांना समजला आणि संजय त्यावेळेला नारद मुनींबरोबर बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर नारद मुनींना त्यांनी पूर्णपणे नतमस्तक झाले, पायावरती त्यांच्या डोकं ठेवलं आणि म्हणले मला शुभाशीर्वाद द्या. त्यांनी पूर्णपणे संजयाला शुभाशीर्वाद दिले आणि या संजय आज नारद मुनींना विचारतोय की तुम्ही हे सगळं सांगितलं तर सावध ही लोकं आहेत किंवा हे जे बोलले हे अपमानास्पद आहे, मलाही सहन झालं नाही, परंतु एक इथला नागरिक म्हणून, कौरवांचा एक सैनिक म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की सावध राहणं म्हणजे नक्की काय करावं ते मला तुम्ही सांगा. त्याच्या वेळेला संजयाच्या डोक्यावरती हात ठेवला आणि नारद मुनी म्हणले की बाबा तूच सावध होणं गरजेचं होतं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये हा मी निरोप द्यायला आलो तर मला एवढं माहिती नाही का, पुढे काय घडणार आहे त्याची मला कल्पना नाही का? मला सगळ्या गोष्टींची कल्पना आहे, मला सगळं काही माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त मी सावध करायला आलो होतो ते फक्त तुला सावध करायला आलेलो होतो की तू आता साधनेला लाग, तू आता उपासनेला लाग, तुझी साधना होणं खूप गरजेचं आहे, तुझी उपासना होणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेला या ठिकाणी आले त्यावेळेला ह्याच्या पुढच्या हस्तिनापुरामध्ये कुठल्या तरी अशा व्यक्तीची गरज असणार आहे की ज्याच्याकडे दिव्य शक्ती आहे आणि ती दिव्य शक्ती संजया तुला प्राप्त करायची आहे. मग ती दिव्य शक्ती प्राप्त करून घेण्याकरता मी काय साधना करायला पाहिजे ती मला सांगा. दिव्य शक्ती प्राप्त होईल न होईल ते तुमच्यासारख्या थोर मुनींच्या सहवासावर, त्यांच्या आशीर्वादावरती आणि त्यांच्या कृपेवरती अवलंबून आहे. एक गुरुकृपा असेल तर सगळ्या गोष्टी प्राप्त होतात आणि एक गुरुकृपा नसेल तर कितीही साधना करा काहीही प्राप्त होणार नाही. एवढं संजय त्या ठिकाणी नारद मुनींना निक्षून सांगतात. आज नारद मुनींना देखील आनंद झालेला आहे आणि नारद मुनींवर देखील जबाबदारी आहे, त्यांच्यावर हीच जबाबदारी आहे की संजयाला सावध करा, संजयाला दिव्यदृष्टी प्राप्त होण्याकरता साधनेकरता तयार करा आणि त्याला अशी साधना द्या की जेणेकरून त्याला दिव्यदृष्टी प्राप्त होईल. त्याच्या डोक्यावरती हात ठेवलेले नारद मुनी सांगतात की तू सूर्याची साधना कर, सूर्याची साधना करून तुला दिव्यदृष्टी प्राप्त होईल आणि तुला दिव्यदृष्टी प्राप्त करून झाल्यानंतर पुढे कुठलाही अडचण ही हस्तिनापुरामध्ये राहणार नाही. का तर तुला दिव्यदृष्टी प्राप्त करून झाल्यानंतर तुझ्याकडे ती बुद्धी आहे, ज्या बुद्धीने तू प्रत्येक गोष्टीचं आकलन करू शकशील आणि योग्य त्या ठिकाणी जो काही सल्ला आहे तो धृतराष्ट्राला, राजाला देऊ शकशील. आज त्यांची आज्ञा घेऊन संजयाने पूर्णपणे कशी साधना करायची ते नारद मुनींकडनं समजावून घेतलंय आणि आज संजय कुठेतरी साधनेला लागलेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत. धृतराष्ट्राची त्यांनी भेट घेतलेली आहे. धृतराष्ट्र आज सिंहासनावरती समोर आलेले असताना पूर्णपणे उभे राहिलेले आहेत आणि उभे राहून त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्मांना बसायला उच्चासन दिलेलं आहे. ते बसल्यानंतर त्या ठिकाणी मग हस्तिनापुराच्या सिंहासनाच्या गादीवरती धृतराष्ट्र बसलेले आहेत. आज देवांचा सर्वात मोठा म्हणजे की सन्मान आहे की हस्तिनापुराचा नरेश, हस्तिनापुराचा राजा देव आल्यानंतर पूर्णपणे उठून उभा राहतो आणि जेव्हा देवा त्या ठिकाणी प्रस्थान, देव त्या ज्या ठिकाणी बसतात सिंहासनावरती, त्यावेळेला ते आसनस्थ झाल्यानंतर स्वतः खाली बसतो. आणि मग त्याप्रमाणे धृतराष्ट्राने विचारलं श्रीकृष्ण परमात्म्यांना की तुमचं यायचं कारण नक्की काय? त्याच्या वेळेला ते म्हणले, माझं यायचं कारण फक्त इतकंच आहे की माझ्या असं कानावर आलेलं आहे की तुम्ही आता न्यायाने वागत नाही आहात. त्याच्यावरती धृतराष्ट्र म्हणला की तुमच्या नावावर, तुमच्या कानावर काहीतरी चुकीचं आलेलं आहे. इथे हस्तिनापुराचा मी नरेश असताना मी तुम्हाला निक्षून सांगतो की इथे प्रत्येक गोष्ट ही न्यायव्यवस्थेने होते. मग त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी सांगितलं की पंडुपुत्र कुठे आहेत, पांडव कुठे आहेत? तुमच्या पंडू हा तुमचा भाऊ होता, त्याचे पुत्र जे आहेत 5 ते 5 पुत्र मला दिसत नाहीत, ते 5 पुत्र सांगा मला सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कुठे आहेत. त्याच्या वेळेला धृतराष्ट्र थोडेसे शांतपणे विचार करतात आणि काहीच बोलत नाही. त्याच्या वेळेला ते म्हणतात की बघा, माझा एकच प्रश्न तुम्हाला निरुत्तर करतोय, मी त्यांना शोधून आणतो, तुम्ही राज्याचा काही भाग त्यांना द्यायची तयारी दाखवा आणि त्यांनासुद्धा तुमच्या राज्यकारभारामध्ये कुठेतरी चांगली पदं देऊन सामील करून घ्या. हे एवढं बोलून झाल्याच्यानंतर दुर्योधन उभा राहतो आणि दुर्योधन म्हणतो की श्रीकृष्ण परमात्मा, मी तुमचा खूप आदर करतो, परंतु तुमचा आदर करत असताना तुम्हाला मी हेही निक्षून सांगतो की पंडू राजाचे ते पुत्र आहेत, तर पंडू राजाचा या मालमत्तेवरती, या हस्तिनापुराच्या पूर्ण वैभवावरती कोणताही आणि कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही आहे, त्यामुळे आम्ही त्यांना काहीच देणार नाही. राज्याचा काही भाग आणि काही पदं तर सोडा, सुईच्या टोकावर मावेल एवढीसुद्धा जागा आम्ही त्यांना देणार नाही. हे त्या ठिकाणी दुर्योधनाने निक्षून सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे देवांना ज्यावेळेला उलट अर्थी बोललं जात आहे, देव बोलतायत न बोलतायत, तर त्याच्यावरती लगेच उलट पक्ष म्हणून दुर्योधन बोलतोय. ही घटना विदुरांना त्या ठिकाणी आवडलेली नाही आहेत. विदुर त्या ठिकाणी उभे राहिलेत आणि दुर्योधनाला म्हणतात की दुर्योधना, तू खाली बस, असं योग्य नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा काही प्रस्ताव मांडतायत, त्या प्रस्तावावर आपण विचार करू आणि विचार करून झाल्यानंतर मग आपली प्रतिक्रिया देऊ, असं बोलणं हे योग्य नाही. त्यावेळेला दुर्योधन त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांचासुद्धा अपमान करतो आणि त्यांना सांगतो की दासी पुत्रांनी कुठल्याही राज्याच्या दरबारामध्ये किंवा राज्य दरबारामध्ये किंवा राज्याच्या कुठल्या विषयामध्ये हस्तक्षेप करण्याची मला आवश्यकता वाटत नाही, तुम्ही दासी पुत्र आहात, तुम्ही खाली बसा. आज विदुरांचा इतका मोठा अपमान झाला आहे की विदुर त्या ठिकाणी निघून गेलेत आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की धृतराष्ट्र, तुम्ही म्हणताय पण बघा ही अशी न्यायव्यवस्था तुमची चालू आहे, काय योग्य आणि काय अयोग्य याचा तुम्ही विचार करा. 2 दिवसांनी मी पुन्हा येईन आणि तुमच्यासमोर बसीन.
त्यावेळेला धृतराष्ट्रांनी हात जोडून प्रार्थना केलेली आहे की देवा, तुम्ही अवश्य हस्तिनापुरामध्ये या, मी या प्रश्नावरती विचार विनिमय घेतो, माझ्या मंत्र्यांची मतं घेतो आणि माझ्या स्वतःचं मन मी त्याच्यामध्ये घेतो, तुमच्या कुठेतरी सांगितलेल्या ज्या काही म्हणजे सूचना आहेत त्या सूचनांचा विचार करतो आणि तुम्हाला आवडेल आणि न्यायप्रविष्ट जो निर्णय असेल तो मी घेतो, एवढं मी तुम्हाला वचन देतो. हे वचन देऊन हस्तिनापुरामधनं देव आता त्या राजदरबारातून बाहेर पडलेले आहेत आणि सरळ विदुरजींच्या घरी गेलेले आहेत. आज देवाला पूर्णपणे म्हणजे की जेवणाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था सगळी केलेली आहे. धृतराष्ट्र स्वतः विनवणी करतायत की भगवान श्रीकृष्ण परमात्मा, तुम्ही अगदी म्हणजे की दुपारच्या वेळेवरती आहात, भोजनाच्या वेळेवरती आहात, तुम्ही आमच्याकडे भोजन घ्यावं. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की नाही, हस्तिनापुरामध्ये माझी खूप जवळचे लोक आहेत, त्यांकडे सुद्धा मला जायला पाहिजे आणि 2 दिवसांनी मी येणारच आहे ना, पुन्हा कधीतरी तुमच्या भोजनाचा लाभ घेऊ, आज मी त्यांच्याकडे भोजनाला जातो, असं म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा निघालेत आणि विदुरजींच्या घरी पूर्णपणे त्या ठिकाणी भोजनाला आलेत. आज विदुरजींच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे श्रीकृष्ण परमात्मा किती महान आहेत. आज तिकडे पूर्णपणे राजदरबारातलं भोजन म्हणजे राजेशाही भोजन आहे, ते द्वारकाधीश आहेत, त्यांना तसंच भोजन हवं असणार, तशाच भोजनाची व्यवस्था त्यांना हवी असणार. आणि इथे देव कशाकरता आलेत तर माझ्याकडे अख्खा तांदूळसुद्धा नाही, माझ्याकडे कणीचा तांदूळ आहे आणि त्या कणीच्या तांदूळाचा मी केलेला भात आहे, पण देव तो भात खाण्याकरता माझ्या घरी आलेत, देव माझ्या घरी जेवणार आहेत. या आनंदामध्ये आज विदुरजी पूर्णपणे स्वयंपाक करतायत आणि देवाला सांगतायत 2 मिनटं थांबा बरं, तुम्हाला आवडेल असं छान बनवून मी जेवायला वाढतो. आणि मग त्या ठिकाणी एकीकडे विदुरजी स्वयंपाक करतायत, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबरोबर संवाद साधतायत आणि त्या दोघांचा असा संवाद चालू आहे जो हस्तिनापुराच्या बाबतीमधला आहे. आणि विदुरजींच्या मते या प्रसंगामध्ये कसं काय असावं, त्यांचं मत काय आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी समजावून घेत आहेत. या दोघांच्या चर्चेमध्ये आज इथेच थांबूया. ओम साईराम.